जय शिवराय मित्रांनो. कोणी जर IT मध्ये जॉब करत असेल, कोणी गव्हर्नमेंटला जॉब करत असेल, तर त्यांना लाखोंमध्ये, हजारोंमध्ये पगार भेटतात. तर मग कुठं ना कुठं असा प्रश्न सुद्धा नक्कीच पडतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेव्हा त्यांच्यासोबत कित्येक सारे मावळे काम करत होते, सरदार काम करत होते, त्यांचे अष्टप्रधान मंडळ होते, कित्येक सारे मनसबदारी सरदार सुद्धा होते, तर त्यांना मग शिवाजी महाराज हे पगार कसे देत होते? तर मित्रांनो, तेच आपण थोडक्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सरदारांना किती पगार, कारकून असेल तर त्यांना किती पगार, या सर्व गोष्टी आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर कधी व्हिडिओ तुम्हाला आवडला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला, तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्याच काळामध्ये शिवभारत हा ग्रंथ लिहिला गेला आणि मित्रांनो, त्यांच्याच काळामध्ये शिवचरित्र पोर्तुगीजाने लिहिला, तो म्हणजे 1695 मध्ये. कॉस्मो the guard हे त्याचं नाव. तो असं लिहितो की छत्रपती शिवाजी महाराज हे जे आपले सैनिक असतील, मावळे असतील, अष्टप्रधान मंत्रिमंडळ असतील, त्यांच्यावरती भरमसाठ असा पैसा खर्च करतात आणि त्यांच्या जे गुप्तहेर खातं आहे त्यांना तर सर्वात जास्त पैसा हे खर्च करतात. आणि एवढंच नाही मित्रांनो, महिन्याच्या शेवटी पगार न देता ते महिन्याच्या सुरुवातीलाच पगार देत, असं तो त्याच्या डायरीमध्ये लिहून सुद्धा ठेवतो. आणि एवढंच नाही मित्रांनो, आता आपण पुढे बघूया की जे महाराजांचे अष्टप्रधान मंत्रिमंडळ होते त्यांना महाराज हे किती पगार द्यायचे आणि ते आपण होनमध्ये बघणार आहोत. 10,000 होनांची किंमत आताच्या काळामध्ये जवळपास किती असणार ते सुद्धा आपण थोडक्यामध्ये बघणारच आहोत. तर मित्रांनो, अष्टप्रधान मंत्रिमंडळामध्ये जे पंतप्रधान होते त्यांना 15,000 एवढे होन दिले जात होते वर्षाकाठी आणि जे अमात्य होते त्यांना 12,000 होन एवढे दिले जायचे वर्षाकाठी. आणि मित्रांनो, मग जे बाकीचे अष्टप्रधान मंत्रिमंडळामधील जे मंत्री होते त्यांना मग जवळपास 10,000 होन इतका इयरली पगार दिला जात होता. तर सुभेदार, कारकून यांना 400 होन इतका पगार वर्षाकाठी दिले जात होता. मित्रांनो, पगार तर हा दर महिन्याला होत असे, परंतु आपण त्याचं जे कॅल्क्युलेशन आहे ते इयरली बेसिस वरती थोडक्यामध्ये सांगत आहोत. आणि मित्रांनो, एवढंच नाही, जर कधी एखादी मोहीम ही लांब चालणारी असेल तर त्याचा जो पगार आहे तो कुठे ना कुठेतरी अगोदरच दिला सुद्धा जात होता, जेणेकरून जे घरची मंडळी असेल, ज्या सैनिकांचा परिवार असेल त्यांना त्रास होऊ नये म्हणून. एवढंच नाही, जे सरनोबत होते त्यांना जवळपास 5,000 होन एवढे इयरली पगार दिला जात होता. आणि जे 1,000 मनसबदार होते त्यांना 1,000 होन एवढे दिले जायचे, तर जे 5,000 सरदार होते त्यांना 2,000 होन एवढे दिले जायचे. आणि मित्रांनो, एखादा सैनिक त्याचा जर कधी आपण पगार बघितला तर महिन्याला 3 होन म्हणजे वर्षाकाठी 36 होन हे एवढे दिले जायचे. आणि मित्रांनो, सैनिकांनी, मावळ्यांनी जर कधी त्यांनी वेगळं काही काम केलं, काही चांगलं करून दाखवलं तर त्यांना इन्सेंटिव्ह देण्याची सुद्धा पद्धत त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी ठेवली होती. आणि बरेचसे इन्सेंटिव्ह मग ते द्यायचे सुद्धा, जसं की घोडे असेल, पालखीचा मान असेल, सोनं असेल, नाणी असेल, असले काही ते इन्सेंटिव्ह सुद्धा त्यावेळेस देत होते. जर कधी होनांची किंमत आताच्या काळामध्ये बघितली, 10,000 होन यांची जर कधी किंमत बघितली तर ती जवळपास जाते ते म्हणजे 1 करोडापेक्षा पण जास्त. यावरनं आपण अंदाज लावू शकतो की जे पंतप्रधान होते त्यांना 15,000 होन एवढे दिले जात होते, म्हणजे याचा अर्थ जवळपास 1.5 कोटीपेक्षा पण जास्त पगार होता. यावरून आपण अंदाज लावू शकतो की शिवाजी महाराज हे आपल्या मंत्रिमंडळांना असो किंवा ते सैनिक असेल त्यांना किती पगार देत होते. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि जर कधी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करूया. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत जय शिवराय.